ब्रह्मज्ञानी पुरुष तोची ओळखावा, नयनाजने पहावा ब्रह्मठसा. देखतसे देही द्वैत भेदातीत, तोची धन्य संत माझे मनी. त्याचे चरणी दकी ब्रह्म जान्हवी पवित्र, सहस्त्रदळावर लक्ष ज्याचे. ज्ञानदेव म्हणे ऐशा योगियाला, देखता तयाला नमन माझे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा अंतिम श्लोक अर्थात श्लोक क्रमांक 30 आणि माऊलींनी त्यावर केलेलं भाष्य ज्ञानेश्वरीतलं 7वा अध्याय ओवी क्रमांक 206 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधिभूतादिदैवं माम साधियज्ञंच ये विदुः प्रयाणकालेपि च माम ते विदुर्युक्त चेतसः. अर्थात कृष्ण भावना भावित मनुष्य त्याला जन्म मरण म्हातारपण देहाच्या पीडा या कशाचीही पर्वा नसते महाराज. कारण हे शरीराच्या अनुषंगानं होणारे स्थित्यंतर आहेत. शरीराच्या अनुषंगानं भोगून पार पाडायचे आहे याची त्याला पूर्ण कल्पना असते. या उपाधी त्याला निश्चितच काहीच करू शकत नाही महाराज. तो विचलित होतच नाही या उपाधींनी. हे सर्व काही आपल्या कर्मफळाप्रमाणे प्राप्त असतात आणि त्यातून त्या भोगातून प्रत्येक जीवाला जावंच लागतं. ब्रह्मादिकांना देवादिकांना हे भोग चुकले नाही महाराज. प्रत्यक्ष विष्णू अवतार असून सुद्धा कारागृहात जन्माला यावं लागलं. स्वतःचा कोड स्वतःला नाहीसा करावा लागला. प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष विष्णू अवतार 14 वर्ष वनवासाला जावं लागलं. सर्व काही विधी लिखित असतं महाराज. मग प्रश्न असा पडतो की सर्व काही विधी लिखित आहे तर मग हा खटाटोप कशा करता? कशा करता आपण प्रवचन ऐकायचं? कशा करता कीर्तन ऐकायचे? कशा करता सकाळी काकडा करायचा थंडीचं उठून झोप मोडून? कशा करता कथा ऐकायच्या, पुराण वाचायचे? हा सगळा उपद्व्याप कशा करता? जपतप कशा करता करायचा?
हे सगळं परमार्थ या प्रकरणात जमा होतं महाराज, आणि त्यात खूप मोठी ताकद आहे. काहीच साकडे पडोनी ती, परमार्थाचं पारडं जड झालं, प्रपंचाचं हलकं झालं की अशा मनुष्याचा परमार्थ आणि प्रपंच ही दोन्ही गाडे भगवंत चालवतो महाराज. कृष्ण भावनेची प्राप्ती झाली रे झाली, अर्थात कृष्ण भावनेची प्राप्ती होण्यापेक्षा पुनःप्राप्ती म्हणणं जास्त संयुक्तिक राहील, कारण मनुष्य हा मूळतःच कृष्ण भावना भावित असतो महाराज. देखे मनुष्य जात सकळ, माऊली वर्णन करतात की देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याचे ठाई, परी ज्ञाने विन नासले. केवळ अज्ञानामुळं स्वस्वरूपाचा त्यांना विसर पडला आणि स्वस्वरूपाचाच विसर पडल्यामुळं साहजिकच भगवंत म्हणतात माझ्याही स्वरूपाचा त्याला पूर्णपणे विसर पडतो अशा अवस्थेत. परी ज्ञाने विन नासले म्हणून बुद्धिभेदाशी आले. भेद फरक जे दिसताय, द्वैत जे निर्माण झालं ते अज्ञानामुळं मनुष्याच्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मग त्यातून सुटका आहे, त्यातून बाहेर येऊ शकतो मनुष्य. अर्जुन आला, प्रत्यक्ष गीतेतलं उदाहरण आहे. मोहात गेलेला अर्जुन, पूर्ण विरामामध्ये गेलेला अर्जुन आता काहीच करणार नाही असा अर्जुन शेवटी म्हणतो, नष्टो मोहा स्मृतीत लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत. सगळा माझा शंका कुशंका सगळ्या निघून गेल्या आहेत, आता तू मला कळाला आहे देवा, त्यामुळे तू सांगावं आणि मी ऐकावं अशा प्रश्नचिन्हामध्ये मी आता काय करू अशा प्रश्नचिन्हामध्ये पूर्णविरामात गेलेला अर्जुन आलाय महाराज. कुरुक्षेत्री मोठ्या अभिमानानं आलेला अर्जुन पण शेवटी मोहामध्ये अडकला आणि त्याला त्या मोहातून बाहेर काढण्याकरता सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. अर्जुनाला जाणीव करून दिली की बाबा रे, करुणा वाईट नाही, दया करणं वाईट नाही, पण दया करण्याकरता ही योग्य जागा नाही. या ठिकाणी दयेला महत्त्व नाही. क्षत्रियाने जर दया दाखवली दया तिचे नाव भूतांचे पाळन. तुकोबारायांनी अभंगाची रचना केली आणि ते कीर्तन छत्रपती शिवाजी महाराजच ऐकत होते. कीर्तन संपल्यानंतर महाराजांनी सांगितलं, विचारलं की आम्ही जर दया दाखवली तर हे राज्य चालायचं कसं? त्यावेळी तुकोबारायांनी सांगितले की शिवबा, तुम्ही जे कार्य करता आहे तो सुद्धा दयेचाच प्रकार आहे. कारण अनेक निर्दळन कंटकांचे, समाजाला हानिकारक असलेल्या लोकांचा काटा काढणं, त्यांचा नाश करणं हा सुद्धा दयेचाच प्रकार आहे. परित्राणाय साधूनाम, त्याच्याशिवाय सज्जनांना सुरक्षितता कशी मिळेल महाराज? म्हणून संग्रामी हे कवन कारुण्य तुझे, प्रश्न विचारतात भगवंत त्याला की ही का ती वेळ आहे का कारुण्य दाखवायची? उठी गे धनुष्यबाण सांडी हे मूर्खपण, मूर्खासारखं वागू नको, क्लैब्यम म्हणेपर्यंत भगवंताची भाषा त्या ठिकाणी गेली. अर्जुनाला नपुसक म्हटलेलं आहे. शेवटी काहीतरी करून उपदेशात्मक परिणाम अर्जुनावर झाला. तो परिणाम म्हणजे सत्संगाचा परिणाम आहे महाराज. म्हणून सत्संगती लाभायला पाहिजे. एकदा कृष्ण भावना भावित माणसाची संगती लाभली तर जीवन परिवर्तित व्हायला उशीर लागत नाही. मूळ स्वरूपामध्ये जीव आपोआपच येतो. इथं तर प्रत्यक्ष कृष्णच होता. कृष्ण भावना भावित सोडून द्या, प्रत्यक्ष भगवान कृष्णाचीच संगत अर्जुनाला लाभलेली होती महाराज. आणि असा योग जेव्हा येतो, अध्यात्म गुरु हा परिपूर्ण असतो. तद्विद्वी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शिनः. मग शिष्याला काही विचाराची गरजच पडत नाही. मग तेची ज्ञान जेवी पुसावे, अर्जुने पुसावे, अर्जुनानं विचार ते जाणितले देवे. अर्जुनाच्या मनात नुसती शंका आली की भगवंताला ती कळत होती. हे गुरु शिष्याचं नातं असावं महाराज. ते भाग्य अर्जुनाला लाभलं. कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. म्हणून परमार्थाचं पारडं जड करणारी संगत, परमार्थाचा ठेवा गाठीशी प्राप्त करून देणारी संगत, असा परमार्थिकच जीवनामध्ये संगतीला यावं लागतं महाराज. म्हणजे जीवाचा उद्धार होतो. आणि ती संगत अर्जुनाला लाभली, उद्धार झाला महाराज.
प्रयाण काले पीच माम ते विदुर्युक्त चेतसा. कारण अर्जुनानं भगवंताला भगवंताची जशी अपेक्षा आहे त्या दृष्टीनं पाहिलं. साधी भूतादी दैवम माम साधी यज्ञम चय विदू. सर्व काही भगवंत आहे, सर्वे सर्वा भगवंत आहे. तूच गुरु बंधू, तूच माझी माता, तूच माझा पिता. सगळ्या नात्या गोत्यांमध्ये सगळ्या स्थानी अर्जुनाने भगवंताला पाहिलं, मानलं, म्हणून भगवंताने कृपा केली. निरंक झाला अर्जुन. कार्पण्य दोषोपहत स्वभावा म्हणायला लागला अर्जुन. काहीच नाही, मूढ आहे मी, मूर्ख आहे, अज्ञानी आहे. यच्छ्रेयसा निशितम ब्रूहि तन्मे, कुठं माझं हित आहे, कशात हित आहे देवा ते सांगा. आणि भगवंतानी हिताच्याच गोष्टी सांगितल्या. आणि हिताच्याच गोष्टी सांगल हे भगवंतांना आधीच सांगितलं होतं की मी शस्त्र हातात घेणार नाही. अर्जुन म्हटलं तेवढा आशीर्वादात्मक हातच आमच्या बाजूला पाहिजे, कारण तू असला की यत्र योगेश्वर कृष्ण संपलं, तिथं विजयश्री आहेच आहे. विश्वास होता मात्र अर्जुनाचा. असा विश्वास भगवंत चरणी आमचा असायला पाहिजे की तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भगवंताची कृपा ज्यांच्या आशीर्वादानं होईल त्यांची संगत जीवाला लाभावं महाराज. जीवन कृतकृत्य होऊन जातं. म्हणून अध्यात्म हे भुलीचं इंजेक्शन आहे. एकदा ते मिळालं की मग आमच्यातले दोष पटापट पटापट बाहेर जातात. तुका म्हणे विठ्ठल भरिला हृदय, काम क्रोध केले घर रिते. आपोआप ते काम क्रोध सगळे हे षड्रिपू निघून जातात. यावर भाष्य करताना माऊली 206 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तिये अवधान द्यावे गोठी, बोली जेल नीट मराठी, जैशी कानाचे आधी दिठी उपेगा जावे. <laughs> अर्थात ते सरळ मराठीत भाषेत सांगितले जाईल. माऊली म्हणतायत. काय भाग्य आहे महाराज मराठी भाषेचं. जगात इतक्या भाषा आहेत, पण माऊलींना अवतार घेतला मराठीत, मराठी भाषिकांमध्ये. आणि इतकं मोठं गीताचं तत्वज्ञान, त्यावर टीका माऊलींनी मराठीतून केली हो. म्हणतात ना, कुरुक्षेत्री बरंच काही सांगायचं राहून गेलं, ते सांगण्याकरता तो पितांबरद्वारी श्वेत वस्त्रामध्ये अवतारित झाला, तीच माऊली. भाग्य आहे महाराज महाराष्ट्राचं, तुमचं आमचं. माऊली या ठिकाणी सांगतायत की त्या गुरु शिष्याचा जो संवाद चालणार आहे तो संजय जे धृतराष्ट्राला सांगणार आहे तेच मी तुम्हाला सांगेल. आणि ते कसं सांगेल? बोलिजेल नीट मराठी, जैशी कानाची आधी दिठी उपयोगा जाईल. आता इंद्रिय जात अवघे, तेही श्रवणाचे फळ रिगावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य. हे माऊलीच वर्णन करतात की सर्व इंद्रिय हे श्रवणेंद्रिय बनून जावं. ऐकत असताना कानात शब्द आले की ते दृश्य कानातून आत जायच्या आधी त्याचा, त्या ज्ञानाचा बोध व्हावा, इतकं अवधान देऊन तुम्ही बसा. माऊली म्हणतायत की तिये अवधान द्यावे गोठी, बोलिजेल नीट मराठी, जैशी कानाचे आधी दिठी उपेक्षा जाये. ते सरळ मराठी भाषेत सांगितलं जाईल माऊली म्हणतात. आणि त्या सांगण्याकडे नीट लक्ष द्या, कारण त्या योगानं कानाच्या अगोदर अर्थ ज्ञानात दृष्टीचा उपयोग होईल. ऐकल्याबरोबर ते दृश्य डोळ्यापुढे उभं राहील. इतक्या तल्लीन होऊन एकाग्र चित्तानं तुम्ही ऐका. माऊली म्हणतायत, तिये अवधान द्यावे गोठी, बोलिजे नीट मराठी, जैशी कानाचे आधी दिठी उपेगा जावे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.